Shri Swami Samarth.
Hello, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर काल दिवसभरामध्ये दहा ब्लाऊज आपले तयार झालेले आहेत तर आणि आता आजचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पाहत पाहतच आपण गप्पा मारूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पाऊस चालू झालेला आहे, पण लग्न काही थांबत नाहीत. एकाच्यावर एक, एकाच्यावर एक, एकाच्यावर एक अशा ऑर्डरी येतच चाललेल्या आहेत. तर एक झाली की एक ऑर्डर, एक झाली की एक ऑर्डर असं करत जे मागचं काम आहे ते तसंच पडलेलं आहे आणि जे अर्जंट येत आहे ते शिवायचं चालू आहे. आता जर मागचं जे काम आहे ते सगळ्या एकदमच जर कस्टमर आले तर डोक्याला एकदम ताप होणार आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. तर आता लग्नाची देखील बरीच ऑर्डरी आता शिल्लक आहेत माझ्याकडं. तर एक लग्नाची ऑर्डर आहे, ती मोठी आहे, त्यात आठ ते नऊ ब्लाऊज आहेत, त्यामुळे त्याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या साड्यांचा खूप छान छान अशा साड्या आहेत, त्यामध्ये शालू आहे तो सोळा हजारचा आहे. तर तोच व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्हाला उद्याच्या भागामध्ये येईल. तर ब्लाऊजच्या अर्जंट अर्जंट ऑर्डरीमुळे व्हिडिओ एडिट करणं आणि अपलोड करणंसुद्धा होणं झाले, त्यामुळे व्हिडिओमध्ये सुद्धा डिले व्हायला लागला आहे. एक दोन दिवस झाले की एक व्हिडिओ असा यायला लागला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा मी प्रयत्न करायला लागलो आहे, पण काय ऑर्डरी काही संपत नाही. तर खूपच कामाचा लोड झाला आहे. म्हणजे सीझन कधी आलं आणि कधी संपलं हेच समजेना झालं आहे. कारण जसं मी शॉप इथे घातले तेव्हापासून सीझन संपलंच नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक असं काम आहेच. तर स्वतःची ब्लाऊजसुद्धा शिवायला वेळ नाही, इतकं कामाचं असं लोड झालेला आहे. एक दिवस कुठं तर बाहेरगावी जायचं म्हटलं तर दुसऱ्या दिवशी डबल तिब्बल कामाचा लोड होतो, म्हणून कुठं जायचंसुद्धा नको झाले, इतक्या कामाचा लोड झालेला आहे. तर एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगते, पण माझ्यासाठी तो खूप मोठा आनंदच आहे. तर एक सबस्क्रायबर मला भेटले, आमच्या इथेच भेटले. पण माझ्याकडं कसं आहे, आम्ही बाजारात वगैरे गेल्यावर बायका खूप तोंडाकडे बघत असतात. काहींना असं म्हणजे वाटतं की ह्यांचंच चॅनल आहे का, बोलवू काय नको, ह्याच आहेत का नाही, असं बघत असतात. पण तर त्यांना असं वाटतं की नेमकं कसं बोलवू, ह्याच आहेत का नाही. एक दोन तीन बायका मी बघितली ज्या असं तोंडाकडे बघत असतात पण बोलवत नाहीत. पण तर कालच्या बुधवारी एक ताई मला बोलवून विचारल्या की ताई तुमचं चॅनल आहे का, आणि तुम्हीच मला माहिती होतं की तुम्हीच आहात आणि मी रोज तुम्हाला बघते, पण तुम्हीच आहात का नाही म्हणून मी बोलवलं नाही, पण तुमचं खूप छान चॅनल आहे, तुमचं कटोरी ब्लाऊजचा मी व्हिडिओ पाहिला, खूप छान आहे असं त्या म्हणायला लागल्या. आणि मला म्हणाल्या मी तुमच्या शॉपला एक दिवस भेट देते. तर मला खूपच आनंद झाला. सबस्क्राईब भेटणे म्हणजे काय असतं हे ज्यांचं चॅनल आहे त्यांनाच माहिती असतं. त्यांच्याकडून आपलं कौतुक ऐकायला इतकं भारी वाटतं का नाही, काहीतर आपण खूप मोठं काहीतरी असल्यासारखं असं आपल्याला फील होतं.
शॉपमध्ये तर बरेच जण येऊन येतात ब्लाऊज टाकायला आणि म्हणतात, आम्ही तुम्हाला सबस्क्राईब केले, तुमचं चॅनेल आहे का, हे असं वगैरे बरंच चाललेलं असतं. पण बाहेर असं कोणीतरी बोलवलं आणि तुमचं चॅनेल आहे का विचारतं, ते खूपच भारी वाटतं. शॉपमध्ये तर बऱ्याच जणी ब्लाऊज टाकायला किंवा काहीतरी सामान न्यायला येतात आणि त्या मग मला सांगतात की तुमचं चॅनेल आम्ही सबस्क्राईब केले, तुमचं व्हिडिओ बघ तुमचा आम्ही व्हिडिओ बघतो. तर आता माझं जिथं माहेर आहे तिथल्यासुद्धा जे गल्लीतल्या मुली आहेत त्यासुद्धा माझे व्हिडिओ बघून लग्नाचे वगैरे ब्लाऊज त्यांच्या बहिणीची ते शिवलेत आणि खूप छान आले. त्यांचा देखील असा मला रिप्लाय येतो, तर खूपच भारी वाटतं की असे चांगले रिप्लाय आल्यानंतर. तर काल आपले दहा ब्लाऊज तयार झाले. तर शिवायचं म्हटलं तर दहा बारा देखील होतात, पण बिना डिझाईनचे आणि नुसते सिंपल अस्तरचे असले तर भरभर भरभर दहा ब्लाऊज होऊन जातात. पण जर डिझाईन असेल बाहीला किंवा पाठीमध्ये तर जरा वेळ लागतो, कारण डिझाईन करायला डिझाईन एकदम शिस्तात आपल्याला करायला लागते, कारण फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित आलं पाहिजे. नुसतं डिझाईन केली आणि दिलं असं होत नाही, त्या कस्टमरला आवडलं देखील पाहिजे, कारण ते पुन्हा आपल्याकडे आले देखील पाहिजे. त्यामुळे जेव्हा डिझाईनचे ब्लाऊज असतील तेव्हा शिस्तात आणि हळू आपल्याला ते शिवावे लागतात. तर माझ्याकडच्या ताई शिवायला येतात त्यांचं माझं असं मिळून माझे एवढे ब्लाऊज झालेले आहेत. तर एकटीने शिवायचं म्हटलं तरी पण होतात, पण त्याला कसं आहे, आलं की एकदा बसलं मशीनवर की अजिबात उठायचं नाही, इकडं तिकडं बघायचं नाही, एक टाक शिवायचं. असं जर शिवले तर दहा बारासुद्धा ब्लाऊज होतात, पण तसं होत नाही, कारण मी शॉपमध्ये सामान देखील विकायला ठेवलेलं आहे. तर सारखं कोण नाही तर कोणतरी येत असतं लेस न्यायला, अस्तर न्यायला किंवा असं काहीतरी फॉल वगैरे नेण्यासाठी, तर सारखं मला उठून द्यावं लागतं. तर ब्लाऊज शिवायला टाकायला येतात, त्यामुळे त्यांच्या देखील ऑर्डरी घ्यायला लागतात किंवा तयार झालेले जेव्हा न्यायला येतात तेव्हा देखील त्यांना सगळं व्यवस्थित दाखवून रेट वगैरे सगळं सांगून पैसे वगैरे घ्यावे लागतात. त्यामुळे कस्टमर संगट बोलण्यातसुद्धा थोडा वेळ जातोच. त्यामुळे एकटा कसं बसून इतकी ब्लाऊज शिवणं शक्य नसतं. कधी दोघे आम्ही दोघीजण शिवले तर होतात, पण एकटीने शिवायचं म्हटलं तर मग उठायलाच नको असं पाहिजे. एकदा बसलं की उठायला नको तर होतात, होत नाही असं नाही, बरेच ब्लाऊज होतात शिवून. कधी कधी मी ज्यावेळी घरी होते त्यावेळी दहा दहा बारा बारा ब्लाऊजसुद्धा शिवलेत. पण आता इथं शॉपमध्ये कसं होतं, उठ बस उठ बस होतं, त्यामुळे इतके ब्लाऊज होत नाहीत आणि डिझाईनचे सगळे असतात. आता शक्यतो सिम्पल कमीच आहेत, प्रत्येक ब्लाऊजला डिझाईन ही आहेच, त्यामुळे डिझाईनच्या ब्लाऊजला थोडं वेळ द्यावा लागतो. तर आता लग्नाचा सीझन संपतो तोच आपले सण सुरू होतात बेंद्रापासून. बेंदूर आला म्हणजे वटसावित्री आली, तर वटसावित्रीच्या ब्लाऊजांचा तर काय विषयच नको, एकाच्यावर एक आणि सगळे डिझाईनचे असतात. ते झालं की परत लगेच गणपती, दसरा, तर असं एक झालं की एक कंटिन्यू असे आपले ब्लाऊजच्या ऑर्डरी चालू असतात. त्यामुळे सुट्टी घेणं तर लांबच आहे, स्वतःची ब्लाऊज देखील शिवता येत नाहीत अशी परिस्थिती आता झालेली आहे.
तर दिवाळीचा सण तर सांगायलाच नको. टेलरांची दिवाळी ही दिवाळी झाल्यानंतरच साजरी होते असं म्हणा, कारण काही फराळाचं करायला वेळ मिळत नाही, कुठं जायला वेळ मिळत नाही, काही शॉपिंग वगैरे करायला कसा कशाचा वेळ मिळत नाही. फक्त काम कामाने काम असतं आणि ते पण रातपाळी आणि दिवसपाळी असं म्हणू शकता तुम्ही. रात्रीचं दोन दोन आणि तीन तीन वाजूपर्यंत मी शॉपमध्ये शिवत असते. तितकं शिवूनसुद्धा आवरत नाही. काही कस्टमरना परत पाठवावं लागतं, ते नाराज होतात, पण पर्याय नाही, कारण किती शिवणार, शिवून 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 शेवटी माणूस आहे, थकणार दमणारच. कारण कंटिन्यू दिवाळीच्या आधी एक पंधरा दिवस तर दसरा झाला की एक आठ दहा दिवस झाले की जे दिवाळीच्या कामाला सुरुवात होते, ते रात्र आणि दिवस, रात्र आणि दिवस असं एक टाक ब्लाऊज हे शिवावे लागतात. त्यामुळे त्यामुळे काही कस्टमर नाराज देखील होऊन जातात. आणि ब्लाऊजांच्या मध्ये मध्ये कसं असतं, ड्रेसला बाही लावून द्यायचं, लहान लहान मुले असतात, त्यामुळे त्यांना देखील नाराज करू वाटत नाही. त्यामुळे बाही लावून द्या, फिटिंग करून द्या. नवीन ड्रेस असतात दिवाळीमध्ये घालण्यासाठी, तर ते देखील त्यांना द्यावेच लागतात, तर पर्याय नसतो. त्यामुळे बरेच कस्टमर नाराज होतात, तर काही बऱ्यापैकी समजून घेतात, तर काही असतात ते मग परत येतच नाही, ते दुसरीकडे जातात. पण काय त्याला करू शकत नाही. प्रश्न पैशाचा नसतो, तर कस्टमरला आपण देतो म्हणून सांगितलं तर त्यावेळी देणं हे महत्त्वाचं असतं, कारण त्यांनी हौसनं ते टाकलेलं असतं, कारण त्यांना दिवाळीत ते घालायचं असतं, म्हणून त्यांना हे देणं भाग असतं. हे ब्लाऊज पण लग्नाचंच होतं, त्या ताई लग्नाला जाणार होत्या, त्यांचं होतं. पण ब्लाऊजसुद्धा खूपच छान झालेला शिवून, डिझाईन मस्त केलेली याला. पण व्हिडिओ करायचं किंवा फोटो देखील काढायचं विसरलं, कारण एवढी गडबड होती, एवढं अर्जंट होतं, आज दिलं उद्या द्यायचं, फोटो काढायलासुद्धा वेळ मिळाला नाही. असे बरेच ब्लाऊज बिना व्हिडिओ करता आणि बिना फोटो काढता गेले, त्यामुळे छान छान डिझाईन केलेले देखील तुम्हाला दाखवता आल्या नाहीत. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.